स्टार प्रवाहिनीचा पुरस्कार सोहळा येत्या सोळा मार्चला संध्याकाळी सात वाजता संपन्न होणार आहे. यासाठी सगळ्याच मालिकांमध्ये चुरस रंगणार आहे. तर मालिकांमधील लोकप्रिय कलाकार या सोहळ्यात परफॉर्मन्ससुद्धा सादर करतील. त्यामुळे प्रेक्षक या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत आहे. स्टार प्रवाहिनीने पुरस्कार सोहळ्याची घोषणा करताच नेटकऱ्यांनी या प्रोमोवर कमेंटचा पाऊस पाडला आहे. उत्कृष्ट मालिका ठरलं तर मग होईलच. अरे वा, किती दिवसांपासून वाट पाहत होतो. यावेळी एक नंबरची मालिका लक्ष्मीच्या पावलांनी हीच होईल. लक्ष्मीच्या पावलांनी हीच मालिका ठरणार महाराष्ट्राची सर्वोत्कृष्ट मालिका. साधी माणसं बेस्ट कपल जोडी. खलनायिका प्रियालाच मिळायला पाहिजे. चैतन्याला पण अवॉर्ड द्या. चौदा मालिका आहेत, त्यामुळे आता नॉमिनेशनला मज्जा येणार, अशा प्रतिक्रिया युजरने या पोस्टला दिल्या आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवरील यंदा पुरस्काराच्या शर्यतीत साधी माणसं, मुरांबा, शुभविवाह, आई बाबा रिटायर होणार आहे, उदे गंबे उदे, लग्नानंतर होईलच प्रेम, घरोघरी मातीच्या चुली, प्रेमाची गोष्ट, ठरलं तर मग, थोडं तुझं थोडं माझं, लक्ष्मीच्या पावलांनी, येड लागलं प्रेमाचं, तू ही रे माझा मितवा आणि अबोली अशा एकूण चौदा मालिका असणार आहे. या मालिकांमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या चौदा मालिकांमध्ये कोणती मालिका बाजी मारेल?